कसं काय पोलीस अधिकारी? खरं आहे का? मी तुकाराम गणपत कांबळे यांच्या खुनाबद्दल पुरावा मागितलात म्हणे, हे बरोबर आहे का? उदगीर शहरातील अशोकनगर भागात राहणाऱ्या तुकाराम गणपत कांबळे याचा जीव मारून बनशेळकी तलावात टाकले होते. ही घटना 21 मे 2024 ची आहे. याबाबत मयताच्या वडिलांनी पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण यांना दिनांक 30 मे 2024 आरोपीचे नावे घालून तक्रार दिली होती. तक्रार देऊन जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले. ग्रामीण ठाण्याचे पोलीस अधिकारी गुन्हा नोंदविण्यास तयार नाहीत. मयतांच्या वडिलांनी संशयित आरोपीचे नाव टाकून अर्ज देऊनही पोलीस अधिकारी जीव मारल्याचा पुरावा मागत आहेत. ही एक शरमेची बाब आहे. मयत तुकाराम गणपत कांबळे यांच्या तक्रारीनुसार मारेकऱ्या विरोधात कारवाई करण्यास तयार नाहीत. गोरगरिबांचे लेकरे मरावेत आणि वर्दीवाल्याचा खिसा गरम व्हावा ही एक लाजिरवाणी बाब असून वर्दीतला मुजोरपणा गरिबांना घातक ठरत असल्याची चर्चा उदगीर तालुक्यात चालू आहे.